नमस्कार, Bigg Boss Marathi सीझन 6ची एक नवीन लेटेस्ट अपडेट फक्त तुमच्यासाठी आहे. Bigg Boss Marathi सीझन 6च्या वेगवेगळ्या चर्चा सोशल मीडियावर रंगताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातच एक चर्चा रंगलेली आहे, ती म्हणजे Bigg Boss Marathi सीझन 6च्या घरामध्ये येणाऱ्या कंटेस्टंटविषयी. घरामध्ये कोण कंटेस्टंट येणार ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर बिग बॉसच्या अशाच नवीन लेटेस्ट अपडेटसाठी MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Bigg Boss Marathi 6च्या घरामध्ये येण्यासाठी जे कंटेस्टंट सज्ज झालेले आहेत ते एक हिंदी शोमध्ये जाऊन आलेले आहेत व ते सोशल मिडिया Influencer आहेत. त्यांचे खूप जास्त चाहते आहेत आणि खाण्यामध्ये त्यांचा हात कोणीही धरू शकत नाही. तर ज्या नावाची चर्चा सोशल मीडियावर वाऱ्यासारखी वेगाने पसरू लागलेली आहे ते नाव म्हणजे खाण्यामध्ये पटाईत असलेले महाराष्ट्रातील मुंबईमधील chiken leg piece म्हणजेच ulhas kamthe. Ulhas kamthe यांचे 60 लाखाहून जास्त चाहते आहेत. हिंदी शो हुनरबाज देश की शान यामध्ये ते आपल्याला पाहायला मिळाले होते आणि आता ते Bigg Boss Marathi 6च्या घरामध्ये दिसणार याची चर्चा सोशल मीडियावर वेगाने सुरू आहे. जर ulhas kamthe Bigg Boss Marathi 6च्या घरामध्ये आले तर घरामध्ये ते फक्त खाण्यासाठी चॅलेंज करतील की समोरच्या कंटेस्टंटला टास्कमध्ये चॅलेंज करून काय काय धुमाकूळ घालतील हे पाहणंसुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला ulhas kamthe यांना बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला आवडेल का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.